नमस्कार नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमच्या सगळ्यांची लाडकी चिंकी आले एक नवीन व्हिडिओ घेऊन. अहो, काल आमच्या चाळीत गाण्यांचा कार्यक्रम होता. म्हणजे आमच्या चाळीतले भोपू काका त्यांची गाण्याची मैफिल होती. अहो, गेली कित्येक वर्ष त्यांची ती भेसूर गाणी ऐकतोय आम्ही. त्यांना आम्ही चाळीतल्या सगळ्या जणांनी सांगण्याचा प्रयत्न केला की भोपू काका नका ओ गळा फाडू उगाच, नाही तुमचा आवाज बरा, नको गाऊत. मुलखाचा कॉन्फिडन्स त्यांना. त्यांना वाटतं जगात आपल्याशिवाय सुरेल कोणीच नाहीये. अहो, गेल्या वर्षी भोपू काकांनी गावठी इंडियन आयडॉल मध्ये भाग घेतला. तिथे ते जे सिंगिंग गुरु बसले होते जज म्हणून, त्यांच्या कानातनं रक्त यायची पाळी आली ह्यांचं गाणं ऐकून. बरं, ते जज तिकडून भोपू काकांना अहो थांबा थांबा म्हणून सांगताय, तर कसलं काय, भोपू काकांचं गाणं सुरूच. जसं त्यांचं गाणं संपलं ते जज भोपू काकांना म्हणाले, बाकी काही म्हणा, तुमच्या या धाडसाचं कौतुक करतो मी. एवढा भिकारडा आवाज असतानाही तुम्ही इथे गायला आलात, हिंमत लागते त्याच्यासाठी. तुमचा हा आवाज ऐकून कोणी दोन पैशाचीही भीक देणार नाही तुम्हाला, उलट लाथाबुक्क्यांनी तुडवतील तुम्हाला, असा आवाज आहे तुमचा, असं जज म्हणाले भोपू काकांना. हे ऐकून भोपू काका रुसले आणि त्यांनी तिथेच धरणा धरला. मी आता आयुष्यात कधीच गाणार नाही, माझ्या कलेचा अपमान झाला आहे, अशी पाठी घेऊन धरण्याला बसले तिथेच बाहेर. त्यांना वाटलं लोकांना वाईट वाटेल, येऊन सांगतील की भोपू काका गाणं वगैरे नका हो सोडू काही तुम्ही. पण कसलं काय, लोक आनंदाने त्यांना सांगायला लागली, वा वा सुंदरच डिसिजन तुमचा हो भोपू काका, म्हणजे तुमची ही मारापासून मुक्तता होईल आणि आमचे कान शाबूत राहतील. शेवटी तिथल्या बॉडीगार्डनी अक्षरशः त्यांना फरफटत गेटच्या बाहेर फेकून दिलं. <laughs> पूर्वी त्यांच्याबरोबर कार्यक्रमात एक तबलजी आणि एक पेटीवाला असायचा त्यांच्या साथीला. अहो, पण एका कार्यक्रमात लोकांनी भोपू काकांबरोबर त्या दोघांनाही अक्षरशः कोपऱ्यात नेऊन हाणला. तेव्हापासनं त्या दोघांनी भोपू काकांची साथ सोडून दिली. मग भोपू काकांनी आपल्या बायको आणि मुलालाच तबला पेटी वाजवायला बसवलं. तेव्हापासनं दरवर्षी चाळीत स्वतःच स्वतःची गाण्याची मैफिल आयोजित करतात आणि चाळीतल्या सगळ्यांना आमिष दाखवतात जशी मैफिल संपेल तशी सर्वांना शाही रबडी देण्यात येईल, शाही गुलाबजाम देण्यात येईल, शाही बासुंदी देण्यात येईल. <laughs> त्यांनाही माहितीये मैफिल संपेपर्यंत काळं कुत्रही तिथे शिल्लक राहत नाही. सगळे अर्ध्या मैफिलीतूनच पळून जातात. अहो काल तर जसं भोपू काकांनी गाणं सुरू केलं, सात आठ कुत्र्यांची टोळी धावत आली आणि त्यांचा तो भेसूर आवाज ऐकून हमलाच केला भोपू काकांवर. अक्षरशः पळवून पळवून त्यांच्या अंगावरचे कपडे फाडून चिंध्या करून टाकल्या कुत्र्यांनी. म्हणजे जसं की कुत्र्यांनी धमकीच दिली भोपू काकांना की परत जर तुम्ही गायला बसाल तर पुढच्या वेळी कपडे नाही तुम्हालाच फाडून टाकू. आणि आमच्या एरियातल्या काही काही टार्गेट मुलांनी भोपू काकांचं मोठं पोस्टर लावलंय आणि त्याच्यावर लिहिलंय, हा माणूस जर कुठे तुम्हाला गाताना दिसला तर त्याला तिथेच लाथा बुक्क्यांनी तुडवा. <laughs> कोणी लिहिलंय ते माहिती नाही, पण ज्याने कोणी लिहिलंय त्याचे आभार हा मनापासून खरंच. आता एवढं सगळं झाल्यानंतर भोपू काका परत कधी गाणार नाहीत अशी आशा करते मी. चला, अशी गंमत झाली बरं का सगळी. <laughs> चला निघते मी आता बरं का, आपण भेटू परत. हम्म, तोपर्यंत बाय बाय.